या राज्यातल्या समाजाचं तुम्ही भविष्य.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील एम पी सीच्या आंदोलनामध्ये मुलांच्या नेमक्या मागण्या काय आहेत त्या समजून घेण्यासाठी आणि आंदोलन स्वतः हातात घेण्यासाठी आलेले आहेत.
बाकीच्या सगळ्या जाती धर्माला तुमच्या काय भाऊ शांत बसा.
आणि नक्कीच या ठिकाणी मुलांची जी काही वय वाढ आहे तो मुद्दा सरकार लवकर म्हणजे उद्याच्या उद्या मागे काढू शकतो.
तुम्ही मी याच्यात कधी जात बघणार नाही, तुम्ही माझी अवलाद नाहीये. माझ्या राज्यातल्या सगळ्या जनतेचा तुम्ही उद्या भविष्य आहेत आमचा. तुम्हीच आमच्यातले हुशार पोरं आहेत, तुम्हीच पोरं उद्या चांगल्या पिढ्या घडवणार आहेत. या राज्याला चांगलं शासन म्हणून तुम्ही येणार आहे, प्रशासक म्हणून तुम्ही येणार आहे. त्यामुळे मी तुमची मागणी ऐकून घ्यायला आलोय. मला सगळं सविस्तर कळू द्या तुमचं म्हणणं काय, मग मी इथूनच तुमच्या समोरूनच सरकारला पण कॉन्टॅक्ट करतो. मला आधी पूर्ण समजून घेऊ द्या आणि मग आता आधी मला सरकारच बोलू द्या, तुमच्याशी चर्चा करू द्या. अय व्यासपीठावरची का दामाची फुगेरी बरं काही. मला अगोदर या विद्यार्थी बांधवाशी चर्चा करू द्या, तुमच्याशी मागणी समजून घेतो, मला तर कळायला पाहिजे काय, मग सरकारला बोलतो आणि मग त्यांचा काय निरोप होतो, मग त्याच्यानंतर बघू आपण प्रश्न मार्गी कसा लागत नाही. फक्त शांततेत बसा आणि उभं राहिलेलं बसून घ्या, म्हणजे काय होतं बाकीच्या पोरांना त्रास होत नाही त्याचा. आता तुमच्यातलं कोणीतरी मला समजून सांगा.
मागच्या खाली बसा, म्हणजे मागच्या वरच्या लोकांना प्लीज.
जी संयुक्त परीक्षेची सगळ्यांनी सगळ्यांनी प्लीज सगळ्यांनी सहकार्य करा. आपल्यासाठी ते इथं आले, त्यांची तब्येत ठीक नाही, सगळ्यांनी सहकार्य करा. सगळ्यांनी प्लीज बसून घ्या, अजिबात दंगा करू नका, सगळ्यांनी शांत राहा. आव्हान आहे माझं तुम्हाला. त्यांची तब्येत नाजूक आहे तरी ते आपल्यासाठी आले. मला त्यांना मुद्दा समजून सांगू द्या प्लीज.
या तीन गाड्या आणून द्या ना इथे. कोणा तुम्ही नका आणू, कोणा कोणाला सांगा ना.
संयुक्त पूर्व परीक्षेची दोन हजार पंचवीस ची जाहिरात जी जी जाने जानेवारी डिसेंबर महिन्यामध्ये यायला हवी होती ती ती शासनाच्या अयोग्य धोरणामुळे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ला प्रसिद्ध झाली.
कारण एक बाकीचे खाते एक दोन एक दोन एक दोन घंटे चालन कार्यक्रम म्हणून म्हणलं आणून ठेव.
त्यात वयोमर्यादा गणना दिनांक त्यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा पकडला आहे. तर जाहिरात उपरोक्त जाहिरात ही सात महिने उशिरा आली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी संयुक्त पूर्व परीक्षेचा जो दिनांक आहे त्यांनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पकडायला हवा होता, तो त्यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पकडला. त्याच्यामुळे झालंय असं की आपल्यातलेच वीस बावीस हजार विद्यार्थी आहेत ते अपात्र ठरलेत फक्त आणि फक्त शासनाच्या अयोग्य धोरणामुळं. तर आपली मागणी फक्त एवढीच आहे की शासनाने आपल्याला शासनाने आपल्याला एक महिना वयोवर्ष सवलत मिळावी.
सगळ्यांना विनंती आहे, दादांना मुद्देसूद आता आपण माईकच्या समोर दादांनी सांगितलं की माईकवर मला मुद्दे समजावून सांगा, आपण सांगतोय. तुम्ही स्टेजवरच्या मान्यवरांना मी विनंती करतो की शांतता ठेवा, दादांना विषय समजून सांगू द्या, कुणीही आपापसामध्ये बोलू नका. दादा, दरवर्षी जाहिरात ही महाराष्ट्र लोकसेवा आयोग अंदाजित वेळापत्रक जाहीर करत असते आणि अंदाजित वेळापत्रक जाहिरात करत असताना ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये जाहिरात येणार असं त्यांनी डिक्लेअर केलं होतं. त्याच्यानंतर तब्बल नऊ महिन्यांना जाहिरात ही लेट आली आणि सगळ्यात महत्वाचं, नऊ महिने जाहिरात लेट आली, त्यामुळं जे आपले काटावरची पोर आहेत, जे बत्तीस वयोमर्यादा आहे, बत्तीस वर्षापर्यंत मुलगा पी एस I ला अर्ज करू शकतो. आणि शासन ती जनगणना म्हणजे तारीख कशी, वय कसं पकडतं, तर त्याची प्रचलित पद्धत आहे एक जानेवारी पकडायची पद्धत आहे. तर ह्यावेळेस शासनानं अर्थात महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं एक नोव्हेंबर ही तारीख पकडली, त्याच्यामुळे तो तीन महिन्याचा गॅप.